नामयाचा स्वामी, नामयाचा स्वामी, नामयाचा स्वामी, नामयाचा स्वामी. वसुनाम तिथी बुधवार आसे, वसुनाम तिथी बुधवार आसे, वसुनाम बुधवार आसे, वसुनाम. शुक सांगतसे परीक्षिती, शुक सांगतसे परीक्षिती, शुक सांगतसे परीक्षिती. वसुनाम तिथी बुधवार आसे, वसुनाम तिथी बुधवार आसे, वसुनाम तिथी बुधवार आ. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव
तुकाराम
गोपाल कृष्ण भगवान भगवान शुकाचार्य महाराज की जय.
भगवान की जय, महाराज की.
अशा पद्धतीनं भगवान वसुनाम तिथी बुधवार असे शुक सांगत असे परीक्षिती. श्रावण महिना वद्य अष्टमी वसु आठ अष्टमीच्या रात्री बारा वाजता भगवान बरोबर अवतीर्ण झाले. तेजोमय लख प्रकाश पडला आणि भगवान परमात्मा काय केले? रूप यत यत पाहुर्माद्यम हा निश्चिते तमोद्भूते जायमाने जनार्दने देवक्याम देवरूपिण्याम विष्णू सर्व गुहाशया.
थोडे शांत बसा.
आणि श्रावण महिना वद्याष्टमी रात्रीच्या बघा निशीथ कालामध्ये देवानं अवतार धारण केला. कारागृहामध्ये सर्वांनी फुलांचा वर्षाव केला. अप्सरा गंधर्व नाचू लागल्या, किन्नर गाऊ लागले. गोपाल कृष्ण भगवान की, भगवान शुकाचार्य महाराज की जय. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला
देवकी नंदन गोपाला.
गोपाला बोला.
देवकी नंदन गोपाला,
वसुदेवनंदन गोपाला,
वसुदेव नंदन गोपाला,
वसुदेवनंदन गोपाला,
वसुदेव नंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
वसुदेवनंदन गोपाला,
वसुदेव नंदन गोपाला,
वसुदेवनंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला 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 गोपाला देवकी नंदन गोपाला.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
गवळण म्हणती हो म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
म्हणती हो म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. मन
म्हणती हो म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
गवळण म्हणती हो म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
एक धावे एकी पुढे ताटी वाटी तुंडवडे.
एक धावे एकी पुढे ताटे वाटे चुंटवडे.
गवळण गवळण म्हणती हो म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
म्हणती हो म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
गवळण म्हणती हो म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
गवळण म्हणती हो म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
वान भरणी ताटी नंदा घरी झाली दाटी.
वान भरणी ताटी नगरी झाली दाटी.
वान भरणी ताटी नंदा घरी झाली दाटी.
वान भरणी ताटी नंदा घरी झाली दाटी.
गवळण म्हणती हो म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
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 गलबल झाली दासी गणी हेल झाली. हा आईची गलबल झाली.
दासी जनी येल गाणे
गवळण म्हणती हो म्हणती
म्हणते हो म्हणते गौरणीला पुत्र झाला यशोदेला. हो म्हणते गौरणीला पुत्र झाला यशोदेला. किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
किती सांगू मी सांगू कुणाला, सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आनंदी आनंद झाला, आनंदी आनंद झाला.
जय हो.
हा किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आनंदी आनंद झाला, आनंदी आनंद झाला.
रंग खेळू चला, रंग उधळू
चला रास खेळू चला, रंग उधळू चला, आला आला ग कान्हा आला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
हा अष्टमीच्या रात्री ग यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले, थोडा सुगालात नाच गाऊ गालात पैंजण तर तरले. काना दिसतोय उठून गोपी आल्यात नटून, काना दिसतोय नटून गोपी आल्यात नटून, नव्या नवतेचा नव्या नवतेचा शृंगार केला.
आजी आनंदी आनंद झाला, आजी आनंदी आनंद झाला, आजी आनंदी आनंद झाला, आनंदी आनंद झाला.
हा मूर्ती असे साजरे ग ओटावरे बासरे, फुलले सुरा संगती. कोणी म्हणा गोविंद कोणी म्हणा गोपाल, कानाला नावे किती.
जय हो.
रोज खोड्या करून गोप बाळे जमून, रोज खोड्या करून गोप बाळे जमून, साज सकाळे गोपाळ का.
हरिओम.
आज आ
आनंदी आनंद झाला, आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
हा खेळ असा रंगला ग खेळणार दमला, टिपरेवर टिपरे पडे. लपन छपन दुधारे मारे तो ग पिचकारे, रंगाचे पडते सडे. फेर धरते दिशा धुंद झाली निशा, फेर धरते दिशा धुंद झाली दिशा, रास रंगाचा रास रंगाचा धरात झाला, आनंद झाला.
आजी आनंदी आनंद झाला, आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. हरिओम. टाळी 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 वाजवा हाताने टाळी.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
बसा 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 बसा. झाला.
अशा पद्धतीनं भगवान परमात्म्याचं प्रागटीकरण आपल्या सप्तदिनात्मक श्रीमद भागवत कथेमध्ये या ठिकाणी संपन्न झालं. या भगवंताच्या अवतारासोबतच या ठिकाणी आजची झालेली सेवा या भगवान परमात्म्याच्या चरणावरती अर्पण करूया. <laughs> इथेच या ठिकाणी थांबूया. आता आज पाचवा दिवस झाला. उद्या भगवंताच्या बाललीला, उद्या भगवंत या ठिकाणी दहीदूध चोरतील.
चोरीचं या ठिकाणी कार्य करतील. देव मित्रांसोबत खोड्या करतील, मित्रासोबत चोऱ्या करतील. म्हणजे शिशु अवस्थेच्या, बाल्यावस्थेच्या, तरुण अवस्थेच्या आणि नंतर देव या ठिकाणी उद्या कंसवध करतील. उद्या या ठिकाणी देव गोपाळकाला करतील, देव गोरक्षण करतील, देव आणखी म्हणजे गोवर्धन धारण करतील. म्हणून उद्या काय लागल ऐका, एक दोन मिनिटामध्ये उद्याची सूचना ऐका. उद्या गोवर्धन धारण आहे, म्हणून उद्या जो आपण पर्वत केला गोवर्धन त्याची पूजा होईल. नंतर हा उद्या हा सरांचं म्हणणं आहे किंवा आपण उद्या देव गो, गो म्हणजे इंद्रिय, गो म्हणजे गाय, म्हणजे देव गोपालन करते झाले, इंद्रियाचं संरक्षण करणारे परमात्मा. मग त्या शब्दाप्रमाणे गायीचं पूजन उद्या होईल. म्हणजे गाय आणि गोवत्स, वासरासहित गाय असावी असं एक शास्त्राचा आग्रह आहे. म्हणून गोवत्स उद्या पूजा होईल, गोवर्धन पर्वताची पूजा होईल, देव कंसवध करतील, हे की नाही. अंधकाराचा अंधकाराचा नाश देव करतील आणि प्रकाशाचं या ठिकाणी प्रकाश दाखवतील, अज्ञान दूर करतील, ज्ञान या ठिकाणी आपल्याला संपादन करून देतील, म्हणजे कंसवध. आणि नंतर देव विवाहबद्ध होतील, म्हणजे देवाचा उद्या रुक्मिणी स्वयंवर आहे. म्हणून आता रुक्मिणी स्वयंवराला काय, मग नवरा नवरी, हार नारळ चौरंगपाट, मामा बर जेवायला, हा आणि उद्या म्हणजे कपाट वगैरे काही घेऊन येऊ नका <laughs> आहे की नाही. देवाला काय कपाट अवघड जातील न्यायला, फॅन कपाट काही नाही. <laughs> चंचल म्हणजे लक्ष्मी चालते नोटाच्या रूपामध्ये, म्हणून देवाला येताना म्हणजे रिकामे येऊ नका. हो, ते पत्रिकेवर खाली दिलेलं असतं बरं का, आहेर स्वीकारलं जाणार नाही. पण आम्ही इथं सांगतो किंवा देवाचं लग्न आहेर स्वीकारल्या जाईलच. <laughs> या पद्धतीने उद्या बरोबर हे कथानक होईल. म्हणून आजची झालेली सेवा या परमात्म्याच्या ठिकाणी आप-, आपण अर्पण करूया. आणि आता आरती होईल आणि आरती झाल्यानंतर पाळणा होईल. आता आरती होईल. गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद गोपाल राधे कृष्ण
गोविंद
गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद पाल राधे कृष्ण गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद गोपाल
राधे कृष्ण गोविंद गोविंद
गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद
गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद
गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद
गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद
राधे गोविंद गोविंद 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 कृष्ण गोविंद गोविंद
राधे गोविंद गोविंद
गोविंद गोविंद
कृष्ण गोविंद गोविंद
कृष्ण गोविंद गोविंद
गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद
गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद
गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद।
गोपाल राधे कृष्ण गोविंद गोविंद।
जय हो जय श्री भागवता आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री
श्री भागवता आरती करू तुझ भगवंता.
श्री शुक मुने परम भक्तीने नाना परीने गायले त्या हरिचरिता.
शुक मुनीने परम भक्तीने नाना परीने गाईले हरिचरिता, आरती करू तुझ भगवंता.
आरती जय हो जय श्री भागवता
जय हो जय भागवता, आरती करू तुझ भगवंता.
वेद तरुचे
तरुचे मधुर फळ स्वादुरचे जे स्वज्वळ, आत्मा राम मुनी सकळ सेउनी झाले जन सुफळ.
पाप परणी
पाप वरणी आली अवनी ती अधरणी, भवजल तरणी ती पतिता, आरती करू तुझ भगवंता.
आरती
जय हो जय
भागवता, जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता, आरती करू तुझ भगवंता. गमती जीवानी सार्थक हरी गुण गाऊनी, शास्त्र पुराणे मुकुटमणी, परम प्रेमा अमृत जननी, सहज सेविता भाविक भक्ता उदार दाता, मोक्ष तत्वता आता, आरती करू तुझ भगवंता.
आज जय
जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता.
रमते जनुबा
जनुबान तीर्थ द्वादश सोपाने युक्त, निर्मल भरे जलभरित, विहरे हरि हंस तिथीता, लोक सुखमळे संत गुळे, सेवुनी रमले भान हरपले रसपिता, आरती करू तुझ भगवंता.
आलोक सुखमय संत ध्यान आरती
जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता.
अपार महिमा
महिमा ग्रंथाचा, नाथाचा, प्राण कीर्तन काराचा, सेवा कविवर भक्ताचा, अनुभवाचा स्वयंप्रभेचा, तस्करीचा अंतरीचा समहरता, आरती करू तुझ भगवंता.
आज वादसंतरीचा नवी अंतरीचा
जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता.
ग्रंथ नवे
श्री कृष्ण गीते वेदी मन पूर्णा, अनन्य होता या शरण, कथित टळे जन्म मरण.
कृपा प्रदाती
कृपा प्रदाते निरये शांती, नातैव
वसती उत्तमपणे ठेवू माता.
कृष्ण तुझी ठेव आरती
आरती करू तुझ भगवंता.
आ जय हो जय श्री
जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता, आरती करू तुझ भगवंता, आरती करू तुझ भगवंता.
आरती डाळिंब कांदन भंडरी
डोळ्यान पायीन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद भोजन भावे वाळीन हरे नमा.
त्वमेव माता पिता त्वमेव
त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव.
कायेन
कायेन वाचा मनरेतना मा भुजात्मना मा करोति करोमि यज्ञं सकलं परस्पर हरि नारायण हरि. अच्युतं केशवं नम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीराम माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामकृष्ण भज. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम पुंडरीक वरदा हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम बालकृष्ण भगवान की जय.
गोपाल. आता माता भगिनीला विनंती, आपण पाळणा म्हणावा. पाळण्यामध्ये मूर्ती आहे ना गोपाल कृष्णाची, सुंठवडा देवाला ठेवला का? आणि आता पाळणा होईल. आता विश्वात्मके देवे
एने वागेत नवसावे तो सोनी मज द्यावे पसाय दान हे जे खळांचे व्यंकटी सांडो तया सत्सर विरती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सूर्य पावो जो जे वांचिल तो ते लावो प्राणी जात वर्षद सकळ मंगळी ईश्वर ठांची मांदी आळी अनावर्त भूमंडळी भेटतो तया होता. चला कल्पतरुचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलती जे अर्णव पियुषांचे चंद्रवे जे अलांछन मार्टंड जे तापीन ते सर्वाई सदा सज्जन सोयरे होतू किंबहुना सर्व सुखी पूर्ण होणी तिन्ही लोकी भजितो आदि पुरखी अखंडित आणि ग्रंथोपजीवी विशेषी लोकी द्रष्टा दट्ट विजय होवाजित एत मने श्री विश्वेश्वराओ आओ इन दान पसाओ एने वरि ज्ञान देव सुखिया झाला एने वरि ज्ञान देव सुखिया झाला एने वरि ज्ञान देव सुखिया झाला. सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझे कारणी देह माझा पडावा उभे शिव नको गुणवंता अनंता रघुनायका मागणी आता ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निद्रूप तुझे मी ठेवितो मस ज्या ठिकाणी तेथे तुझे सुदृपाय धोनी उपासनेला दडचाल वावे भूदेव संतासी सदा नमावे, सत्तर्मयोगी वैगाल वावे, सर्वामुखी मंगल बोलव. जय जय रघुवीर समर्थ.
पुंडलिक वरदा हर विठ्ठल श्री ज्ञानदेव गोपाल कृष्ण भगवान की, भगवान शुकाचार्य महाराज, पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर, जगद्गुरु तुकाराम, नमः पार्वती पदे शिव हर हर महादेव.
वरदे विठ्ठल देव तुकाराम कृष्ण भगवान की जय. शुकाचार्य महाराज की जय. नाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. पते शिव हर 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 महादेव.
महिला मंडळ.